बल्लवडीच्या मैदानावर विश्वास आरोग्याचा पट्टा आणि संग्राम साळुंके पुणे, माळशिरस तालुक्यातलं पोरगा आहे संग्राम साळुंके. आणि एक नंबर साठी लढणारी पलान बॉडी गरम करा लागा. राघो ठोंबरे लागो मिशनरी तापवा, मिशनरीला करंट द्या, गरम करायला लागा. आणि विनायक, अरे बापरे, काय ताकद लाभल्या त्या पोराला. त्याच्या ताकदीचा अंदाज अनेकाला येणार. ते विनायक दिडवागच्या असं कष्टाला आणि मेहनती पोरगा कांताबा तरंगे निलेश तरंगे ते एकानं घासून घेतलंय. काय तब्येत आणि काय बांधाय बघा. पंच्याहत्तर हजार रुपये इनामाची देणगी जाते. मान मार्केट कमिटीचे माजी सभापती या भागाचे भाग्य विधाते युवराजदा बनगर यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ स्वर्गीय गणपत श्री रामचंद्र बनगर यांच्या स्मरणार्थ कुस्ती जोडलेली आहे. त्यांचे भाचे जनार्दन सेठ गिरकर, नागोबा पेट्रोल पंप, नायरा पेट्रोल पंपाचे मालक, त्यांच्या वतीने कुस्ती पंच्याहत्तर हजार रुपये इनामवरती आहे. आणि आत्मा अंगावरती जाण्याचा प्रयत्न होता आणि समोरून आकडी जबरदस्त वादळी कुस्ती चालू. शुभम माने, अभिजीत नन्नावरे. वरती मानाचा फेटा बांधलेला सरपंच त्यांना आकड्यावरती चढवतात. एक माणूस, साधा माणूस, पण कुस्तीवरती दिलदार म्हणून पैसे खर्च करतायत. मारुती गलांडे बचावण्याचा प्रयत्न. श्रीराम कुस्ती संकुलन म्हसवड या तालमीची गाडी चाललेल्या पलवांनी गाडीकडे जायचा. ए हनुमान, पंचाला काही बोलायचं नाही रे बाळा. चला, पंचाचा निर्णय अंतिम राहणार. कुस्ती करा. संग्राम सावंत आणि भैरव माने, चला गडावरती. या कुस्ती मैदानात अंतिम टप्प्यात आला. दोन कुस्त्या फक्त राहिलेल्या. इकडा आक्रमक झालेला सतीश मुढे, मच्छी गोटा लावण्याचा प्रयत्न सतीश मुढेचा आणि मच्छी गोट्यावरती सतीश मुढे इंटरनॅशनल नामदेव पटेलचा पट्टा विजय झाला. टाळ्या तर करा, टाळ्या तर करा, गरीबाचं.